नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Sangeet Sharadaमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाशिवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. महाशिवरात्री दिवशी कोणाला मंदिरात जाणे शक्य नसेल किंवा प्रत्येकाच्या घरी शिवलिंग असतेच असे नाही, मग शिवरात्रीला पूजा कशी करायची किंवा शिवलिंगावर अभिषेक कसा करायचा हा प्रश्न पडतो. मग त्यासाठी हा पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्ही घरी कशा प्रकारे शिवलिंग बनवू शकता आणि शिवलिंगावर अभिषेक करू शकता. तर 26 फेब्रुवारीला महाशिवरात्री आलेली आहे. काही जण मंदिरात जाऊन अभिषेक करतात, तर हे सर्वांनाच जमेल असे नसते. म्हणजे कोणाला मंदिर लांब असू शकते किंवा अन्य काही कारणामुळे तुम्हाला मंदिरात जाता येत नसेल, तर आज आपण घरीसुद्धा कशा पद्धतीने शिवलिंग बनवून मंदिरातल्यासारखा अभिषेक पूजा करू शकतो ते पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ पुढे जाण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर प्रथम मी पूजेसाठी साहित्य काय घेतले आहे ते पाहूया. मी दूध, दही, मध, साखर, तूप हे सर्व एकत्र करून पंचामृत बनवून घेतले आहे, जे आपण शिवलिंगावर अभिषेक करण्यासाठी वापरणार आहे. नंतर गंगाजल, अखंड तांदूळ, साखर, काळे तीळ आणि फ्रीजमध्ये थंड केलेले पाणी, अगरबत्ती, कापूर, निरांजन, फूल, बेलपत्र, शमीचे पान, रुईचे फूल, पांढरे फूल आणि शिवलिंग बनवण्यासाठी माती घेतलेली आहे. तर प्रथम एका पाटावर पांढरे वस्त्र अंथरून त्यावर थोडे तांदूळ ठेवून मी एक प्लेट ठेवून घेतली आहे. त्यामध्ये माती ओली करून त्याचे आपण शिवलिंग बनवणार आहोत. त्यामध्ये गंगाजल मिक्स करून शिवलिंग बनवताना ओम नमः शिवाय हा मंत्र मनात सतत चालू असावा. आपण वाळूचेही शिवलिंग बनवू शकतो, पण मी मातीचे शिवलिंग बनवते, कारण आपण पाणी, पंचामृत यांनी अभिषेक करताना वाळू वाहू लागेल, म्हणून मी मातीचे शिवलिंग बनवून त्याचा अभिषेक करते. अभिषेक न करता तुम्ही नुसती पूजा करणार असाल तर तुम्ही वाळूचे शिवलिंग बनवून सुद्धा पूजा करू शकता. शिवलिंग बनवून नंतर मी निरांजन लावून घेतले आणि निरांजनाची हळदी कुंकू, अक्षदा, फूल वाहून पूजा केली आहे. आणि आता आपण शिवलिंगावर थोडे तांदूळ वाहून पंचामृताने अभिषेक करून घेणार आहोत. त्यावेळी ओम नमः शिवाय बोलत अभिषेक करायचा आहे. पंचामृतमध्ये दूध, दही, तूप, मध, साखर घातलेले आहे. नंतर शंकर महादेवांना थंड पाण्याने अभिषेक केला आहे.
थंड पाणी म्हणजे फ्रीजमध्ये एकदम थंड केलेले पाणी आहे, कारण महादेवाला थंड पाण्याने केलेला अभिषेक अतिशय प्रिय आहे. नंतर अगरबत्ती लावून घेतली आहे आणि जे पंचामृत आणि पाण्याने केलेलं अभिषेकचे पाणी आहे ते दुसऱ्या भांड्यामध्ये घेऊन ते प्रसाद म्हणून ग्रहण केले आहे. राहिलेले पाणी तुम्ही झाडांना ओतू शकता. नंतर तुम्ही पाहू शकता मी महादेवांना शिवलिंगावर 5 पाने बेलपत्र वाहिले आहे. जे खूप भाग्यवान असतात त्यांना हे 5 पाने बेलपत्र व्हायला मिळते असे मानले जाते. तर याचाही म्हणजे 5 पानी बेलपत्र वाहिल्याने काय पुण्य मिळते तो व्हिडिओही आपण बनवणार आहोत. तर मी आधी 5 पानी बेलपत्र शिवलिंगावर वाहिले आहे. नंतर शमीचे पान, रुईचे फूल, पांढरे फूल, भस्म लावले आहे आणि शिवलिंगावर 5 ते 7 ठिकाणी भस्म लावून घेतले आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, शिवलिंगावर हळदी कुंकू कधीही वाहू नये. शिवलिंगावर अखंड तांदूळ, साखर, काळे तीळ वाहिले आहेत आणि गंगाजल महादेवांचे अतिशय प्रिय आहे. हे गंगाजल थोड्या पाण्यात मिसळून त्याचाही अभिषेक केला आहे. नंतर कापसाचे वस्त्र अर्पण केले आहे. आम्ही घरामध्ये कुंडीत बेलाचे झाड लावले आहे, त्यातील बेलाची पाने आहेत, त्यामुळे ती थोडी छोटी आहेत, पण बेलवृक्ष घरामध्ये लावलेला खूप चांगला मानला जातो. नंतर घंटानाद करत कापुराने आरती केली. साखरेचा नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. केळीचे फळ ठेवले आहे. या दिवशी भाविक एकतर निर्जल उपवास करतात किंवा नुसती फळे खाऊन उपवास करतात. शिवरात्रीला उपवास केल्याने पुण्य मिळते आणि आपली इच्छा पूर्ण होते असे मानले जाते. नंतर तुम्ही सर्व अभिषेक पूजा झाल्यानंतर मंत्रपठण किंवा शिवलीलामृतचा अध्यायही वाचू शकता. आणि हे शिवलिंग तुम्ही अभिषेक पूजा झाल्यानंतर 1 तासाने किंवा सूर्यास्ताच्या आधी विसर्जन करू शकता. ते कसं करायचं तर आमच्याकडे बेलाचे झाड कुंडीत लावले असल्यामुळे आम्ही बेलाच्या झाडाच्या कुंडीमध्ये हे शिवलिंग विसर्जित करतो. तुम्ही कोणत्याही झाडाच्या कुंडीत किंवा जवळपास वाहतं पाणी असेल तर त्यामध्ये हे शिवलिंग विसर्जित करू शकता. तुम्ही सुद्धा महादेवाला आवडणाऱ्या वस्तू जर तुमच्याकडे उपलब्ध असतील तर अभिषेक करू शकता. तुम्ही शिवलिंगावर शिवरात्रीला 108 किंवा 1008 बेलपत्रही वाहू शकता. शेवटी काय, आपला भक्तिभाव महत्त्वाचा आहे. तुम्ही महादेवांना किती आणि काय अर्पण करताय त्यापेक्षा भक्तिभावाने जे होईल तेवढे अगदी मनापासून केले की देव आपली पूजा स्वीकारतोच.
तर तुम्हीही अशा पद्धतीने घरी शिवाभिषेक करू शकता. महादेवांचा आशीर्वाद सदैव तुम्हा आम्हावर राहो. सर्वांच्या सर्व इच्छा या शिवरात्रीला पूर्ण होवोत ही महादेवांना प्रार्थना. ओम नमः शिवाय. शिवशंकर शंभो, हर हर महादेव.